तर आज ना माझ्या एका क्लायंटने एक प्रश्न विचारला, जो प्रश्न मला पण सतावत होता आणि किती दिवस मी विचार करत होते की याचं न नेमकं काय उत्तर आहे. तर काय प्रश्न होता की आपण जेव्हा नातेवाईक किंवा सराउंडिंगमध्ये फ्रेंड्स आपल्याला विचारतात की कसं चालू आहे तुझं, कसा मनी फ्लो आहे, कसा बिझनेस चालू आहे किंवा कसं आयुष्य चालू आहे, आणि तेव्हा आपण सांगतो खूप छान चालू आहे, सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आणि असं म्हटल्याबरोबर त्याच्या नेक्स्ट डे किंवा लगेचच नजर लागल्यासारखं काहीतरी वाईट घडायला सुरुवात होते, निगेटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होतात. आणि जर याऐवजी तुम्ही विचार केला की अरे नजर नको लागायला म्हणून आपण आधीच निगेटिव्ह सांगूया काहीतरी की अरे खूप वाईट चालू आहे, पैशाचे लॉसेस होतात आहे, बिझनेस नाही चालत आहे, हेल्थ इश्यूज आहेत, असं काहीतरी सांगितलं, त्या गोष्टी मॅनिफेस्ट होतात. आणि रियालिटीमध्ये हे लोकांसोबत घडतंय की जेव्हा ते निगेटिव्ह बोलतात स्वतःच्या आयुष्याबद्दल, पैशाचा फ्लो नाही आहे असं सांगतात, हेल्थ इश्यू आहे सांगतात, तो रिअलमध्ये मॅनिफेस्ट होतात त्या गोष्टी. आणि एकीकडे नजर लागते हा एक प्रॉब्लेम आहे आणि दुसरीकडे आहे की गोष्टी मॅनिफेस्ट होतात, निगेटिव्ह गोष्टी बोलल्यावर ते मॅनिफेस्ट होतात. तर याच्यावर सोल्युशन काय आहे, काय करायला पाहिजे? तर याच्या मागचं रूट कॉज किंवा काय घडतंय ह्याचं मी एक बेसिक गोष्ट सांगते तुम्हाला की एखादा व्यक्ती जेव्हा तुम्हाला विचारतोय ना की कसं चालू आहे तुमचं आयुष्य, तो स्वतः एम्प्टी आहे, तो स्वतः दुःखी आहे, म्हणून तो तुम्हाला तसं विचारतोय जाणून घेण्यासाठी की याच्या आयुष्यात काय मिरची मसाला काय चालू आहे असं तुम्हाला तो विचारतोय. तर तुम्ही त्याच्यासाठी हिरो आहात, तो स्वतःला ऑडियन्स समजतोय. सो त्याला तुम्हाला हे फील करवायचं की तुम्ही स्वतः पण ऑडियन्स आहात, तो हिरो आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला लोकी राहावं लागेल. लोकी म्हणजे तुम्ही आणि तो उच्च नीच नाही आहात, इक्वल आहात, समान आहात, समसमान आहात असं त्याला फील झालं पाहिजे. कारण की त्याच्या मनात अशी भावना आहे की तुम्ही त्याच्यापेक्षा उच्च आहात आणि त्याला तुमच्यापेक्षा उ- उंचीवर जायचं आहे, उच्च बनायचं आहे, म्हणून तो तुमच्याशी तसं बोलत आहे आणि तुम्हाला ड्रॅग करण्यासाठी, खाली खेचण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे. सो अशा वेळेस काय करायचं आहे की आपण सांगायचं आहे की ॲव्हरेज चालू आहे आयुष्य, खूप उंच पण नाही आहे, खूप खड्ड्यात पण नाही आहे, अति चांगलं चालू आहे असं पण आपण सांगत नाही आहे किंवा खूपच लॉसेस होतात असंही नाही सांगत आहे, ॲव्हरेज चालू आहे आयुष्य असं आपण सांगतोय, जेणेकरून त्याला कुठलाही क्लू मिळत नाही आहे की पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. किंवा तुम्ही म्हणू शकता की लाईफमध्ये तर अप्स अँड डाऊन्स चालूच असतात, हे तुम्ही उत्तर देऊ शकता त्या ठिकाणी.
आणि मग तुम्ही स्वतःवर फोकस करण्याऐवजी त्याच्या प्रॉब्लेम्सवर फोकस करा की तुझं आयुष्य कसं चालू आहे, तुझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम्स आहेत, तुझा मनी फ्लो कसा आहे, तुझा बिझनेस कसा चालू आहे, ते फोकस कर केल्यावरती मग त्याला हिरो फील होईल आणि मग तो तुमचा पिछा सोडेल. म्हणजे असा व्यक्ती जर असेल जो निगेटिव्ह आहे, नजर लावत आहे. या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या सगळ्यांसोबत होत नाही, काही काही लोकांसोबत होतात, काही काही लोकांसोबत अजिबात होत नाही, कारण त्यांची कार्मिक डेप्थ जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत की त्यांनी दानच दान केलेलं आहे मागच्या जन्मात, त्यामुळे या जन्मात फक्त रिसीव्ह करण्याचं काम करतात ते. सो त्यांना कधीच लॉसेस होत नाही. कोणाला सांगितल्या नाही की माझं खूप चांगलं चालू आहे, त्यांचा अजिबात लॉस होत नाही, त्यांना नजर लागत नाही, कारण की त्यांना तर पैसा येणारच आहे, कारण त्यांनी दानच इतकं केलं आहे मागच्या जन्मात. सो सगळ्यांसोबत हा व्हिडिओ कदाचित रेझोनेट होणार नाही, पण ज्यांच्यासोबत रेझोनेट होतोय, ज्यांना पटतंय त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. आणि जर अजून क्वेरी सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर हा टॉपिक क्लिअर नसेल झाला तर त्याबद्दलसुद्धा कमेंट करून मला सांगा. धन्यवाद.